पाणीपुरी म्हटलं की आपल्या सगळ्यांचा हा वीक पॉईंट आहे. तर तुम्हाला पण पाणीपुरी खायला आवडते ना, मला कमेंट्समध्ये सांगा. अर्थातच आवडणार असेलच, म्हणूनच मी तुमच्यासाठी मोहिनीज किचनमध्ये पाणीपुरीची रेसिपी मी इथे घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओला 5 मिनटं शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण इथे पुऱ्या तळून घेणार आहोत. या पुऱ्या मार्केटमध्ये आपल्याला सहजच मिळू शकतात. तर त्या आपल्याला आणायच्या आहे आणि अशा प्रकारे मस्तपैकी तळून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता किती झटपट इथे पुऱ्या तयार झालेल्या आहे आणि खूप मस्त अशा फुगलेल्या पण आहे. तर अशाच प्रकारे मी मीडियम गॅसवरती या पुऱ्या तळून घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर अशा प्रकारे पाणीपुरी घरी बनवली तर तुम्ही नक्कीच ठेल्यावरची पाणीपुरी विसरून जाल. पाणीपुरी हा असा एक पदार्थ आहे जो खाल्ल्याने आपलं पोट भरू शकते पण मन कधीही भरत नाही. तर त्यासाठी आता आपण इथे तिखट पाणी बनवून घेणार आहोत. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी पुदिन्याचे काही पानं घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर मी इथे कोथिंबीर, 2 ते 3 हिरवी मिरची आणि आले आणि सोबतच आपल्याला जिरं याचं पूर्ण बारीक वाटण आपल्याला इथे करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचं आहे. हिरवी मिरची तुम्हाला हवे असलेल्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही वापरू शकता. तर मी इथे 2 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण मिश्रण गाळून घ्यायचं आहे. आता मी एका गंजामध्ये फ्रीजमधलं थंड 2 ग्लास पाणी इथे घेत आहे आणि त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार म्हणजे चवीनुसार आपण हे मिश्रण यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पाण्याला आणखी चविष्ट बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे अर्धा चमचा भाजलेले जिरेची पूड आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे वापरत आहे अगदी 2 चिमूटभर चिली फ्लेक्स. सोबतच आपल्याला इथे अर्धा चमचा चाट मसाला घ्यायचा आहे. त्यानंतर थोडं मी 2 चिमूटभर इथे मिरेपूड घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे काळं मीठ पण वापरणार आहोत आणि सोबतच मी यामध्ये 2 चमचे पाणीपुरी मसाला इथे वापरत आहे आणि त्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान याला रंग आलेला आहे. आणखीन त्याला थंड करण्यासाठी मी इथे काही आईस क्यूब वापरलेले आहेत आणि त्यानंतर मी इथे वापरत आहे बारीक कट केलेला कांदा आणि खारी बुंदी आणि सगळ्यात शेवटी आपल्याला वापरायचा इथे कोथिंबीर. जर पाण्याला आणखी चविष्ट बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस पण वापरू शकता. लिंबाचा रस हा ऑप्शनल आहे. तुम्हाला थोडं चटकदार पाणी हवं असेल तर तुम्ही लिंबाचा रस इथे वापरू शकता. तर इथे पाणीपुरीचं तिखट पाणी इथे तयार झालेलं आहे. तर खूप मस्त असं दिसत आहे आणि रंग पण छान आलेला आहे आणि चवीला तर एक नंबर झालेला आहे.
आत्ता आपल्याला दहीपुरीची तयारी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी माझ्याकडे इथे 3 ते 4 उकडलेले बटाटे आहेत. त्यानंतर मी इथे अर्धा वाटी इथे मटर घातलेला आहे. मटरला मी एक शिट्टी वाफवून घेतलेलं होतं. त्यानंतर एक बारीक कट केला कांदा, बारीक कट केलेली कोथिंबीर आणि चवीनुसार इथे तिखट वापरायचं आहे. त्यानंतर मी इथे अगदी थोडं धनेपूड आणि जिरेपूड वापरलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ इथे वापरून याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे बटाटे आणि मटर पण इथे तयार झालेलं आहेत. बटाटे आपल्याला जास्त शिजलेले नको आहे, ते असे छानपैकी दाताखाली आले तर त्याची चव पण खूप छान लागते. त्यानंतर आपल्याला काय काय लागणार आहे तर तुम्ही इथे बघू शकता. मी इथे घेतलेला आहे खारी बुंदी, शेव, हिरवी चटणी, त्यानंतर चिंचेची चटणी, बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो, त्यानंतर गोड दही, चाट मसाला, लाल तिखट आणि काळं मीठ. आपण हे सगळं साहित्य इथे घेतलेलं आहे. तर आता आपण इथे पुरी भरून घेणार आहोत. तर मित्रांनो, चिंचेची चटणी आणि हिरवी चटणी कशी बनवायची मी माझ्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्याची मी इथे लिंक दिलेली आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. तर आता आपल्याला दहीपुरीची प्लेट तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी पुऱ्या फोडून घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व स्टफिंग भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला स्टफिंग यामध्ये भरून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे थोडं गोड दही आपल्या आवडीनुसार आपल्याला यामध्ये सर्व साहित्य भरून घ्यायचं आहे. खूप छान आणि खूप टेस्टी लागणारी ही दहीपुरी इथे तयार होत आहे. आता वरून मी अशा प्रकारे चिंचेची चटणी आणि हिरवी चटणी पण यावरती मी टाकत आहे. हिरव्या चटणीने खूप छान टेस्ट येणार आहे दहीपुरीला. आणि अर्थातच आपल्याला इथे खारी बुंदी पण टाकून घ्यायची आहे. खारी बुंदीमुळे एक दहीपुरीचा एक वेगळा फ्लेवर आपल्याला मिळतो. आणि वरून आपल्याला सर्व मसाले आपल्याला टाकायचे आहे. त्यामध्ये काळं मीठ, लाल तिखट, चाट मसाला आपण या पुरीवरती टाकून घेणार आहोत. आणि वरून आपल्याला इथे शेव घालायची आहे. तर इथे खूप छान आपली दहीपुरी तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला पाणीपुरी खायची असेल तर आपण पुरीमध्ये हे स्टफिंग भरून, स्टफिंगमध्ये फक्त आपल्याला बटाटा आणि कांदाच वापरायचा आहे. आणि तर ते आपण असं पुरीला पाण्यामध्ये असं बुडवून छानपैकी आपण तिखट पाण्यासोबत ही पाणीपुरी खाऊ शकतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गोड पाण्यासोबत पण ही पुरी खाऊ शकता. मला पाणीपुरी तिखट आवडते की गोड आवडते हे पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.